मोबाईलला आज मी तुम्हाला, तुम्ही फक्त माईक बघितले, आपल्या मोबाईलचे बारीक पिन असते बघा खालून, असलं बघितलं का? हेडफोनला पिन असतात असल्या. हा हा, तर ते वायर असते सोबत, बरोबर आहे का? तर हे काय आहे माहिती आहे का, बिना वायरचं ह्याच्यामध्ये सगळं कनेक्ट केलेलं असते. मोबाईल आपला अँटीना कसा असते तसं समजा. हे काय आहे, हे पिन आहे. हा, म्हणजे काय करतंय, हे कनेक्ट केलं आता मी मोबाईलला समजा इथं खाली बसवायचं असते असं, ह्याला कनेक्ट केलं का आता इथं जे बोलायला ते सगळं आवाज बंद होत आहे. हं, अरे हो का, इथं असं बटन चिन्ह दिसतंय का, असं दाबायचं. ही लाईट लागली का? लागली का लाईट? हिरवी लाईट दिसायली का? हा, हिरवी लाईट दिसायली म्हणजेच हे आता चालू झालं. हा, हे काय माहिती आहे का, तुम्ही शाळेत माईक धरतेले असं बघितलेत का? वायरचे माईक असतात बघा. हा? मोठे माईक असतात बघा. हा, मग हे माईक जे आहे ना, छोटे माईक आहेत दोन. हा, हे माईक आता हे पण चालू करायचं तसं बटन असतंय बघा इथं. काय मोबाईल धरा आली का थोडे? हो का, या का हिरवे बटन लाईट लागली का? हा, इकडे बघ तो, ये, चल. ही लाईट लागली का हिरवी? एक काय करतो, तुमच्याकडे बारी बारीने सगळीकडे देतो, त्याच्यात हॅलो म्हणायचं किंवा तुमचं नाव सांगायचं, हा? कारण हे काय तुम्हाला याची माहिती सांगायलो मी. हे चालू झालं का एक? हा, दे तुझ्या हातात एक गणेश. हा, हे दुसरं एक आहे. एक म्हणजे मी शिकवायलो का माझ्यासाठी एक. आता हे चालू आहे का बंद आहे सांगा बरं.
चालू.
हा, बंद आहे का चालू? कारण इथं लाईट लागली नाही. हा, आता हो का चालू करतो मी, लाईट लागते बघा इथं.
चालू.
थांबा, आता लाईट लागली ना की थांब, दिसली का लाईट? म्हणजे हे आता चालू झालंय, बरोबर आहे का? एक माझ्यापाशी इथं अडकवतो असं शिकवताना तुम्हाला सांगायला, आणि एक तुमच्यापाशी बोलायला. पण आता हे झाले माईक फक्त. हा, पण आता हे खालचं कनेक्ट करावं लागतंय, म्हणजे बिना वायरचं पण मी 20 मीटर, 20 मीटर कळतंय का? म्हणजे तुमचे 30 पावलं, 30 ते 60 50 पावलं समजा. हा, तेवढं लांब हे मी इथून कुठवर बी नेलं का 30 पावलं 50 पावलापर्यंत आवाज येते तुम्हाला, इकडे इकडे दिलं तरी एक असा. हे तर तुझ्याकडे आता प्रगती. आता पण हे कनेक्ट करावं लागतं, हे कनेक्टर असते त्याचा खालचा, त्याला कनेक्टर म्हणते हो का? हा हा, ते बरं, चला आता हे आपण कनेक्ट करू. दाब रे. हा, बस, बस, बस. तर हो का मोबाईलवर जे आहे ना, हो का मोबाईलवर इथं चिन्ह दिसायला का? एक मिनिट दाखवतो तुम्हाला बघा. हा बाई, आधी दिसायच्या आधीच म्हणा, इथं चिन्ह हेडफोनचं चित्र दिसायला का? दिसलं का बघा? हो तिथं, हो दिसलं का माय तुला? इथं थांबा थांबा, एक एक ही वरी वरी थांबा एक मिनिट, हा. मोठं नाही, इथं हेडफोनचं चिन्ह आहे बघा कोपऱ्यात. दिसलं का? दिसलं का? दिसलं का? कोणतं? हिरवं नाही, थांबा, गेला अजून दाखवतो. थांब, दाबू नको, थांबा दाखवतो. हो का, इकडे हे चिन्ह इथं बारकं दिसायला की? ते जे असते ना हेडफोनचं, तुम्हाला डबल दाखवतो, नीट बघा, दिसना नाही. दिसायला.
का?
Hello, hello.
हा. हो का? आता हॅलो, कोणी कमेंट असेल चालू तर त्याला ऐकू येतंय का ते सांगा आम्हाला. आता समजणार नाही सध्या, आम्ही चेकिंग चालू आहे. तुझं नाव काय सांग?
प्रगती.
हा, तुझं नाव दे, तुझ्याकडे नाव दे, तुझ्याकडे दे. काय आहे आपलं? माईक आहे. काय म्हणायचं याला? माईक. काय म्हणायचं सांग बरं?
माईक.
माईक आहे. कसलं? वायरलेस. कसलं म्हणायचं?
वायरलेस.
बिना वायरचं. कसं? हे काय आहे?
माईक.
बिना वायरचं. बघितलं होतं का ह्याच्या आधी? बघितलं कधी असं? कुठं बघितलंय? हो, पण कुठं बघितलंय, कुणापाशी? हेडफोन वाल्याकडे बघितलंय ना? हा, ऐकलं? हा, व्हेरी गुड. कळालं काय? काय म्हणायचं? कितवीला आहेस तू?
ज्युनियर केजीला.
ज्युनियर केजीची. वा वा, छान छान. तिच्याकडे आनंदी का?
मी देते, मी देते.
हा, बोल आता.
आनंदी पुरुष जाधव.
हा, शाळेत?
जिल्हा परिषद लातूर.
गावाचं नाव?
मोठेगाव.
बर, ठीक आहे. आता आशीर्वाद कर दे. आशीर्वाद, बोल.
आशीर्वाद काशीनाथ मिश्र.
काय आहे ते तुझ्या हातातलं?
माईक.
आता आपण बिना वायरचं पण घेऊन बोलू शकता सगळीकडे. वायर असलं तर काय होतं माहितीये का? इथं कोणाला तरी अडकत आहे, बरोबर आहे का?
अडकत
आहे. ऐकत, ही मधलेली ऐकू जात असते, कळालं का? ए, इकडे बोलण्यासाठी असते, ह्या मधलेली ऐकू जात असते, कळालं का? आता बघायलेले असतात का, त्यांनी दिसत असते, कळालं का? मग वायर असलं काय होतं, इथं तिथं अडकत आहे, हे अडकत नाही. मला त्याच्याकडे दे, आरोहीकडे.
आरोही, आरोही कुठे गेली?
आरोही, नाव सांग.
आरोही युवराज मुसे.
हा, कितवीला आहेस?
दुसरी.
Very good. चला, हा, आता हिच्याकडे, प्रणिताकडे.
मी आहे पहिलीला.
हा, बोला प्रणिता, नाव सांगा, कितवीला होती सांगा.
प्रणिता परशुराम फुलारे.
चालू आहे का ते बघा इथं. हिरवी लाईट लागली म्हणजे चालू आहे का? काय म्हणायचं त्याला? हा, आता दीक्षाकडे. कितीला?
तिसरीला.
बर, तुम्ही जानेवारी स्पेलिंग सांगा मग.
जानेवारी?
हा?
JANUARY.
बर, छान. आता कोण राहिले? बर, तुम्ही राहिला, तुमच्याकडे येतो. हा, माघारी का? तुम्ही राहिला का? ह्याच्याकडे द्या, ह्याच्याकडे दे. मॅथमॅटिक्स स्पेलिंग सांग.
हा?
मॅथमॅटिक्स.
MATHEMATICS.
Very good. तू सर, तुझ्या ह्याच्याकडे दे. तू काय सांगतो, सबट्रॅक्शनचे सांग.
SUBTRACTION.
Subtraction म्हणजे?
सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी.
Very good. आता वैष्णवीकडे दे. तुम्हाला बोलायचं का अंकिता? बरं, बोला. नाव सांग.
ईश्वरी परशुराम फोराने.
हा, ह्याला काय म्हणतात?
माईक.
कशासाठी फायदा कळाला? काय फायदा ह्याचा? म्हणजे आता हे बोललेलं व्यवस्थित ऐकू जाता यावं, जावं म्हणा. आणि वायर असलं का अडचण होती, ही बिना वायरचं आपल्याला सगळे बोलता येते. कळालं का? आता दीदी कडे दे. हा, सांग.
अंकिता बालासाहेब पवार.
बरं, ह्याचा फायदा काय सांगा बरं. बरं, हा, ह्याच्या आता कोण राहिलं? इकडे द्या, धनश्री इकडे द्या. अरमान, तुझं नाव सांग.
Arman Mohammed Sheikh.
Very good. हा, टाळ्या वाजवा अरमानसाठी एकदा. चला इकडे आता शिवम कडे द्या. शिवम, ए, वडावडी करू नका, काही होत असते. शिवम, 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 चल. 501 ला इंग्लिश मध्ये किती काय म्हणायचं सांग.
501 ला?
हा. हा.
51.
बंद केलं? एक मिनिट बघू.
चालू, बंद, चालू, बंद, चालू.
चालू आहे का?
सर, मी सांगू?
हा, सांग. हा, चालू आहे. काय काय म्हणायचं 501 ला इंग्लिश मध्ये?
501.
Very good. Spelling सांग 501 ची.
FIVE HUNDRED.
छान. हा.
ONE.
Good. कुठवर स्पेलिंग पाठाय तुला अशा थाउजंड येते का? बर, ते करायचं. हा, अजून कोण राहिलं? तू ह्याचे कोणते? हा, सांग सांग. Very good. हा, दे ह्याच्याकडे, ह्याच्याकडे, ह्याच्याकडे. हा, नाव काय? हे काय आहे तुझ्या हातात? कशासाठी असते?
बोलले.
म्हणजे बोललेलं ठळक ऐकू यावं, कळालं का? माहिती राहू द्यायची आता. हा? कृष्णाकडे.
जाधव गणेश परमेश्वर.
हा हा, व्हेरी गुड. ह्याच्याकडे. हा, सांग ना. अरे, काय झालं?
आमचं नाव नाही. अरे, मला नाव.